नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 61 फाटा माळशिरस मैदानात संपन्न झाला हिंदकेसरी मैदान. या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. एकूण 66 गट पाडले आणि आता सेमीचा थर आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्रातली लाडकी जोडी त्रिकूट मित्रांनो आज एकत्र आलं. विठ्ठल नाना, मथुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही गाडी आपला गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसली. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर मित्रांनो आता सेमीमध्ये ही नक्की गाडी कोणत्या सेमीत पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7 पब्लिकने मित्रांनो गाडी लागली आहे सर्जाची आणि मथुरची. या गाडीला खूप खूप शुभेच्छा सेमीसाठी. तसंच मित्रांनो, भुंगाडॉन आणि मेहरबान ही गाडी लागली आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती. बकासूरचा सेमी अद्याप समजला नाही, तो सुद्धा सेमी सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. थोड्याच वेळात तुम्हाला बकासूरचा सेमी सांगतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.